नमस्कार, आज आपण करणार आहोत डिंगरीची भाजी. ही डिंगरी हिवाळ्यातच येते आणि मुळ्याच्या शेंगा म्हणतात ह्याला. तर ही भाजी खूप छान होते, पण उग्र न लागण्याकरता ती तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे मग ती उग्र होत नाही. तर त्याच्याकरता लागणारं साहित्य म्हणजे कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि फोडणीचं साहित्य, तिखट, मीठ एवढंच. चला तर मग करू.
हे बघा, ही डिंगरी आहे, अशी लांब येते आणि त्याचा शेंडा बुडका काढला तर ती अशी मस्त निवडून घ्यायची गवारीच्या शेंगेसारखी.
तेल घातलेलं आहे. आपण या शेंगा परतून घेऊ. परतल्या की त्या अशा हिरव्या होतात, त्या आता आपण काढून घेऊयात. फोडणी केली, त्याच्यामध्ये जिरे, कढीपत्ता, लसूण आणि कांदा.
त्याच्यामध्ये टॅमॅटो घातला, छान परतून घेतलं, हळद घातली, डिंगरी घातली आणि मस्त परतून घेतलं आणि नंतर मसाले घातले.
त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, गोडा मसाला घालून परतून झाकण ठेवलं. एक वाफ आली, आपण चेक करूया. त्याकरता आपण झाकण ठेवू. ही भाजी 2 ते 3 वाफेमध्ये शिजते, तर चला आपण चेक करू. भाजी चेक करू. हे बघा, मस्त शिजलेली आहे भाजी, अगदी छान शिजलेली आहे. याच्यामध्ये आता फक्त दाण्याचं कूट आणि थोडीशी कोथिंबीर, आपली भाजी रेडी. हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशी मस्त झटपट भाजी रेडी झाली. एकदम छान लागते, चटपटीत एकदम मस्त भाजी. तर अशी ही चटपटीत डिंगरीची भाजी रेडी. आवडली का नक्की सांगा.
Like and subscribe.